मित्रांनो, देशात ईडी, आयकर विभाग आणि सीबीआयची चर्चा सुरूच आहे. तपास संस्थांचा गैरवापर केंद्र सरकार करत असल्याचा आरोप विधायक करत आहे, परंतु आयकर विभागाचा एक वेगळाच प्रकार समोर आला आहे. मित्रांनो, आयकर विभागाने हनुमान मंदिराला कर भरण्याची नोटीस दिली आहे. इंदूरमधील प्रसिद्ध रणजित हनुमान मंदिरला कर भरण्याची नोटीस आयकर विभागाने दिली. मित्रांनो, मंदिरास 2.5 कोटींची देणगी आली होती, त्यावर कर भरण्याची मागणी नोटीसमध्ये करण्यात आली आहे. मित्रांनो, नोटिशीत 2.5 कोटींवर 3.5 कोटी रुपये कर भरण्याचे म्हटले होते. मित्रांनो, 8 वर्षांपूर्वी 2016 मध्ये नोटबंदी झाली. त्यावेळी मंदिरात भरभरून दान आले. हे दान 2.5 कोटी रुपये होते. मंदिर प्रशासनाने ही रक्कम बँकेत भरली. एकाच वेळी मंदिर प्रशासनाकडून एवढी मोठी रक्कम जमा झाल्यानंतर आयकर विभागाची नजर त्यावर पडली. आयकर विभागाने हनुमान मंदिर प्रशासनास नोटीस पाठवली. त्यात ही रक्कम कुठून आली त्याची विचारणा केली. भक्तांकडून दान मिळाल्याने मंदिर प्रशासनाने स्पष्ट केले असता त्यानंतर कर भरण्याचे सांगितले. मित्रांनो, आयकर विभागाने नोटिशीत म्हटले की मंदिराची चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून नोंदणी झाली नाही, तसेच आयकर नियम 12A आणि 80G नुसार नोंदणी नाही. यामुळे आयकर विभागाकडून करात सूट मिळणार नाही. मंदिर प्रशासनाने 2.5 कोटी रक्कम आणि 1 कोटी व्याज असे 3.5 कोटी रुपये जमा करावे असे मंदिरास म्हटले आहे. तेव्हा मित्रांनो, आयकर विभागाची हनुमानजींना नोटीस यावर आपल्या प्रतिक्रिया काय? चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.